संविधान दिन सोपे भाषण. भारतीय संविधान आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. भारत सरकारने आंबेडकरांच्या एकशे पंचवीसावे जयंतीनिमित्त सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पहिला अधिकृत संविधान दिन साजरा केला. संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी आणि आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने देशभरात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने चोवीस नोव्हेंबर दोन हजार आठला आदेश काढून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले. अतिशय सुंदर भाषण किंवा निबंध लिहिण्यासाठी आपण ही माहिती वापरू शकता. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताने संविधान स्वीकारले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू झाले. भारतीय संविधान तयार करण्यासाठी एकूण दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांचा कालावधी लागला. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीची स्थापना करण्यात आली आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद इत्यादी समितीचे सदस्य होते. आपले संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान मानले जाते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारतीय राज्यघटना लागू करण्यात आली. भारत सरकारने दोन हजार पंधरामध्ये प्रथमच संविधान दिन साजरा केला. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या योगदानाचे स्मरण, संविधानाचे महत्त्व सर्वत्र पसरव पसरवण्यासाठी संविधान दिन साजरा केला जातो. राज्यघटनेचा मसुदा तयार करताना टंकलेखन किंवा छपाईचा वापर केलेला नाही. भारताचे संविधान बनून तयार होत होते, पण संविधान हे हस्तलिखित असावं अशी नेहरूंची इच्छा होती. बिहारी नारायण यांनी रायजादा कॅलिग्राफीची कला अवगत असल्याचं असल्यानं याची जबाबदारी त्यांना दिली. संविधान लिहिण्यासाठी दोनशे चोपन्न दौत आणि तीनशे तीन वे पेन वापरण्यात आले. संविधान लिहिण्यासाठी सहा महिने लागले. आचार्य नंदलाल बोस यांच्या मार्गदर्शनाखाली शांतिनिकेतनमधील कलाकारांनी भारतीय संविधानातील संपूर्ण हस्तकला पूर्ण केली होती. भारतीय संविधानाची मूळ प्रत संसदेच्या वाचनालयात हिलियम भरलेल्या बॉक्समध्ये ठेवली आहे. भारतीय संविधानात एकूण एक प्रास्ताविका, आठ अनुसूची, पंचवीस भाग आणि तीनशे पंच्याण्णव कलमे होती. सध्यामध्ये भारताच्या घटनेत एक प्रास्ताविका, बारा अनुसूची, पंचवीस भाग, चारशे अठ्ठेचाळीस कलमे, पाच परिशिष्टे आहेत. संविधान दिन दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.